आणि आता बातमी ज्वालामुखीची. जगातल्या तीन देशांमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक झाला, तोही एकाच दिवशी. जपान, इटली आणि अमेरिकेत ज्वालामुखी सक्रिय झालेत. हे नेमकं का घडलं, काय कारण आहे, पाहूया एक रिपोर्ट.
इटलीचा हा माउंट एटना ज्वालामुखी रविवारी दुपारपासून तो सातत्यानं अशी राख आणि धूर बाहेर फेकू लागलाय. इटलीतील माउंट एटना म्हणजे जगातील जागृत ज्वालामुखींपैकी एक. हाच माउंट एटना पुन्हा सक्रिय झालाय. सोमवारी माउंट एटनामधून मोठ्या प्रमाणात धूर आणि राख बाहेर पडली. आकाशात उंचच उंच धूर उठलेला दिसला. इटलीच्या Institute of National Geophysics and व्होल्कनॉलॉजीनं याबाबतची माहिती जारी केली आहे. रविवार रात्रीपासूनच धूर बाहेर पडण्यास सुरुवात झाली. गेल्या काही आठवड्यांपासून एटनाच्या आसपासच्या परिसरात भूगर्भीय हालचाली जाणवत असल्याची माहितीही देण्यात आली आहे. दरम्यान ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यानंतर कोणतीही जीवित वा वित्तहानी झालेली नाही. मात्र परिस्थितीवर पूर्ण लक्ष असून नागरिकांसह पर्यटकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या. दरम्यान हा ज्वालामुखी फुटताच स्थानिक पर्यटकांची मोठी पळापळ झाली. माउंट एटना ज्वालामुखी हा इटलीतील सिसिलियन बेटावरील सक्रिय ज्वालामुखी आहे. आयोनियन समुद्राजवळील तो ज्वालामुखी आहे. युरोपातील सर्वात उंच ज्वालामुखी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्याची उंची तीन हजार तीनशे तेवीस मीटर अर्थात दहा हजार आठशे नव्याण्णव फुटांपेक्षा जास्त आहे. हा ज्वालामुखी लावा आणि राख बाहेर पडण्यामुळे प्रसिद्ध आहे. ज्वालामुखीतून बाहेर पडणारी राख वातावरणात पसरते आणि याचा जनजीवनावर परिणाम होऊ शकतो. या ज्वालामुखीच्या उद्रेकाचा इतिहास पाच लाख वर्षांपूर्वीचा असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे जपानच्या क्युशीमधील साकुराजिमा ज्वालामुखीही सक्रिय झालाय. जपान म्हणजे अशा अनेक जागृत ज्वालामुखींची भूमीच आहे. अशातच साकुराजिमामधून राखेचा मोठा लोट तीन हजार मीटर उंचीवर पसरला. मिनामिडाके शिखरावरील विवरातून अनेक उद्रेक झाल्याचं वृत्त एजन्सीनं दिलंय. त्यामुळे आकाशात धुराचे ढग बाहेर पडतायत. दरम्यान पंधरा मे रोजी देखील ज्वालामुखीमध्ये भयंकर स्फोट झाला होता. तर एप्रिलमध्ये देखील हा ज्वालामुखी सक्रिय झाला होता. जपानमधील सर्वाधिक सक्रिय ज्वालामुखी म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. तसंच जगातील सर्वाधिक भयंकर ज्वालामुखी म्हणून देखील त्याला मानलं जातं. इथं वारंवार स्फोट होत असतात. यामागे टेक्टॉनिक प्लेट्सची स्थिती हे एक महत्त्वाचं कारण मानलं जातं. जपान हा एक टेक्टॉनिक हॉटस्पॉट आहे. इथं चार प्रमुख प्लेट एकमेकांवर आदळतात. पॅसिफिक, फिलिपाईन समुद्र, युरेशियन आणि उत्तर अमेरिका अशा या प्लेट्स आहेत.
फिलिपिन्स सागर प्लेट ही युरेशियन प्लेट खाली खचत असल्यानं साकुराजिमा सतत सक्रिय राहतो. साकुराजिमा हा स्ट्रॅटोव्होल्कॅनो आहे, म्हणजेच विस्फोटक प्रवृत्तीचा ज्वालामुखी आहे. चिकट आणि वायूंनी भरलेला लाव्हारस यातून बाहेर पडतो. पूर्वी साकुराजिमा हे एक द्वीप होतं. एकोणीसशे चौदा मधील मोठ्या स्फोटामुळे ते जपानच्या मुख्य जमिनीशी जोडलं गेलं. तसंच हा भूभाग कागोशिमा खाडीत येतो. इथं ज्वालामुखीय घटना अधिक घडतात. तर तिकडे जगातील सर्वात सक्रिय ज्वालामुखींपैकी एक असलेल्या किलाउआ ज्वालामुखीचाही पुन्हा उद्रेक झालाय. या ज्वालामुखीतून हजार फूट उंचीवर लाव्हा बाहेर पडतोय. तप्त लाल लाव्हारस बाहेर पडत असतानाचा व्हिडिओ अमेरिकन सरकारनं जारी केलाय. हा ज्वालामुखी डिसेंबर महिन्यापासून सतत सक्रिय होतोय. त्यातून नेहमी असा तप्त लाल लाव्हारस बाहेर पडत असतो. सात दिवसांपूर्वी देखील हा ज्वालामुखी सक्रिय झाला होता. किलाउआ ज्वालामुखी हा हवाई बेटांवरील एक सक्रिय ज्वालामुखी आहे. दक्षिणेकडील हवाई व्होल्कॅनोस नॅशनल पार्कमध्ये तो आहे. हवाई बेटांवर एकूण सहा ज्वालामुखी आहेत. किलिउआ हा सर्वात सक्रिय तर मोनालोआ हा सर्वात मोठा ज्वालामुखी आहे. किलाउआ ज्वालामुखी अनेक वर्षांपासून सक्रिय आहे. यातून बाहेर पडणारा लावा कधीकधी हजार फूट उंचीपर्यंत उडतो. आता हे तीनही ज्वालामुखी एकाच दिवशी सक्रिय झाल्यानं नेमकं भूगर्भात काय घडतंय हा भूगर्भीय शास्त्रज्ञांसाठी अभ्यासाचा विषय असणार आहे. Bureau report, N D T V Marathi.